Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जलजीवन मिशन योजनेअंतर्गत राज्य शासनाने विविध कामे केली आहेत. या कामांसाठी आत्तापर्यंत जवळपास दोन हजार पाचशे कोटी रुपयांचा निधी खर्च केला आहे. हा खर्च केलेला निधी राज्य शासनाला तातडीने मिळावा, अशी मागणी राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांच्याकडे गुरुवारी पंधरा मे रोजी झालेल्या बैठकीत केली. सीजीओ कॉम्प्लेक्स येथील अंत्योदय भवनात राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी केंद्रीय जलशक्ती मंत्री पाटील यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी राज्याचे जलजीवन मिशन अंतर्गत खर्च केलेल्या निधीची मागणी केली. तसेच राज्यात या मिशन अंतर्गत सुरू असलेल्या कामांची माहिती दिली. या बैठकीस पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाचे प्रधान सचिव संजय खंदारे, राज्याचे जलजीवन मिशनचे संचालक ई रवींद्रन उपस्थित होते. योजनांची शाश्वतता आणि कार्यक्षमता सुनिश्चित करण्यासाठी राष्ट्रीय जलजीवन मिशनच्या मार्गदर्शनानुसार राज्य मूल्यांकन योजनेद्वारे अठरा पॉईंट सातशे शेहेचाळीस कोटी रुपये अतिरिक्त खर्चासह सादर करण्यात आली आहे. यालाही मान्यता देण्यात यावी. तसेच तीनशे त्रेसष्ट पाणीपुरवठा योजनांना अंदाजे सहाशे वीस कोटी रुपयांच्या खर्चाला मान्यता देण्यासाठी चौदावी राज्यस्तरीय योजना मंजुरी समितीची बैठक आयोजित करण्याची विनंती राज्याद्वारे करण्यात आली. यासह नऊशे एकोणचाळीस पॉईंट एकोणसत्तर कोटी रुपयांच्या अंदाजे खर्चाच्या नादुरुस्त बोरवेल योजना देखील मंजुरीसाठी सादर करण्यात आल्या, ज्या यापूर्वी योजना मंजुरी समितीसमोर सादर करण्यात आल्या होत्या आणि सविस्तर आराखड्यासाठी येत्या एस एल एस एस सीमध्ये ठेवण्यात आल्याचे निर्देश देण्यात आले होते. ही मान्यता महत्त्वाची आहे, त्यामुळे दीर्घकालीन शाश्वतता सुनिश्चित होईल. केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी या सर्व मागण्यांबाबत सकारात्मकता दर्शवली असल्याचे गुलाबराव पाटील यांनी बैठकीनंतर सांगितले.